कधीच साथ नाही सोडली आम्ही जेल मध्ये होतो त्यावेळेस मनायचे जरंगी पाठल्याला काही बोलू नका काही बोलू नका ह्या पिऊन पाजून त्यांची पिण्याचा पाजून महिनाभर इस्त दारू पाजित होते महिन्यात त्यांना असं भंग करून टाकलं घरच्याची मये नाही ठेवली कधी कुणाचं ऐकून नाही दिलं तसं कधीच मनात नव्हतं पण आता दारू पाजून एखादे वेळ शब्द चुकत असते त्याची मी काय गॅरंटी देऊ पण त्यांच्या मनात तसं कधीच नव्हतं त्यांना कुठे आरोप झाले त्यांच्यावर पिऊन एखाद्या बोलले असते mm. ते त्यांना दारू पाजून हे प्लॅन केलाय सगळा हे mm. जरंगे पाटल्याला कधी सोडित तर इथं घरी पण ते पूजा तर त्यांच्या मोबाईल मध्ये बघा फोटो त्यांचेच स्टेटसला फोटो पण त्यांचेच माझ्या मुलाला पण पाटल्या नाहीत बघा आमच्या कपाटाला पण फोटो त्यांचाच सगळ्या जीवनात फोटो द्यायचा पहिल्यापासूनचे मेन कार्यकर्ते हेच इथं यांचा प्लॅन केलाय माझ्या नवऱ्याला शिक्षा ही सगळी आणि त्यांचं काही जर हे झालं तर आम्ही पण जगू शकणार नाही दोघ पण आणची आई पण मरत आम्ही हे आमचं सिद्ध करतो आणि आमच्या घरी रुपा पण आणलं नाही आमचं घर बघा मी रोज कष्ट करते रोज मंजुरीला जाते माझ्या आरोपच केलाय असं सर त्याच सर जरांगे पाटलाच सगळं ते दरंग्या पाटला कोणच बोलवते तेव्हा असं कुणाचं हे करीत नाही गाडी बायला सगळ त्याने वडील नेलं एवढा एवढा मुलगा होता त्याचा तवा तोहापासून ते दरंगे पाटला, पा हो। पाटला संगच चा। आहे सुपारी नाही घेतली काही नाही माझ्या मुलांनी घरी रुपया आणत नाही लेकराला लेखरू म्हणत नाही दिवाळीला बायकोनी त्याच्या कष्ट करून सात वाजता बाहेर पडत ती लोकांची मंजुरी करायला कापूस याचायला हजार रुपयाचा कापूसी असल्याने लेकराला कपडे आणले तिने दिवाळी दिवशी एकूण लेखोरी म्हणून आमच्या मुलाला न्याय मिळावा घरच आहे आम्हाला आम्हाला कुणाच काही नको रुपयाची आशा नाही फक्त माझा मुलगा सुखासुखीशी हे